हा फोन काय करतोय इकडे? काय करतोय फोन इकडे? उचल लवकर बेटी, तो फोन उचल, उचल लवकर, दे माझ्याकडे लवकर ये घरी. फोन दे बेटा इथे. आज चल बरं, आज चलून खेळ बरं, आज चलून खेळ, घरात खेळ, चल. हा घरात खेळ, तू घरात खेळ त्या फोनशी. हा कसला राग होता, कसला राग होता? देव एक फटका देऊ. बुज्जी, हा माझ्या लाईफचा पहिला फोन आहे बेटा, स्वतःहून घेतलेला. तुला समजत नसेल मी काय बोलतोय, बट तू प्लीज एवढं तरी समज मी काय बोलतोय ते.
काय आलं?
Puja फोन तिने जोरात फेकून दिला वन प्लसचा,
त्याला एकतर कवर पण नाहीये.
तोडलंय कवर तिनेच. तू थोडी मोठी झाली ना बेटा, तू हे घे वापरायला. वेडपट सारखं वागायचं. फोन फेकणार आहे तू, देणार नाही मग तुझ्याकडे. तसं पण दिला नव्हता, कुठं टेबलवर होता, त्याच्यावरती चढून तिने हा फोन घेतलाय. तसं काय जास्त इश्यू नाही फ्रेंड्स, because हा फोन वन प्लसचा माझ्याकडून खूप बेकार बेकार सिच्युएशनमध्ये पडलाय. आपल्या खिडकीतून खाली पण पडलाय, चेंबूरला असताना तिथून पण शिड्यान बिड्यांवरून असं खाली पडत पडत
ती बघ, झाडू बघ, झाडू बघ.
ती मला मारते झाडूने. परत स्कूटीवरून चालता चालता खडखड खडखड होताना तर पुढच्या कप्प्यातून उडून रोडवरती पडलाय फास्ट स्कूटीवरून.
हे किती वाजले घड्याळामध्ये?
बट एकदम बेस्ट आहे फोन. हा
घड्याळामध्ये किती वाजले?
9:15, 9 वाजले, 9:05. तर इतका हार्ड तर वागतोय हा फोन, म्हणजे अजून खराब नाही. आता ही स्क्रीन फक्त याच्यावरती मेन स्क्रीनवरती स्क्रॅच गेले आणि ते डायरेक्ट असाच ठाप फ्लॅट.
त्याचं बटन रिपेअर करून घ्यायचं, पाणी गेलंय.
हा त्याचे बटन्स गेलेत बस साईडचे. अजूनपर्यंत ह्याचा कॅमेरा बघा, कॅमेरा बघा, कोणत्याही अँड्रॉइड फोनला आरामात टक्कर देईल. हे बघा व्हिडिओ पण बघा, व्हिडिओ 4K 60 FPS मध्ये. खरं सांगू तर हा वाला फोन आहे ना, माझ्या आयफोनपेक्षा झूममध्ये म्हणजे रेकॉर्ड केला किंवा फोटो काढला ना, झूम क्वालिटी ह्याची आयफोनपेक्षा मला बेटर दिसली आहे. आणि तसल्या फोनला ही पोरगी आता फेकायला निघाली, म्हणून मी हिच्याकडे नाही देणार. काय नाही देणार मी तुला हा फोन. तू तोडतीये बेटा, फेकतीयस. फेकशील फोनला? फेकशील? मग मी नाही देणार. हा डॅडाचा पहिला फोन आहे बेटा, फर्स्ट स्वतः घेतलेला, EMI वरतीच घेतलेला, बट फर्स्ट फोन म्हणून तो ठेवलाय अजूनपर्यंत. काय नाही सिम कार्ड विम कार्ड काय नाही, बस पूजाचा फोन खराब आहे आणि त्याच्यावरती व्हिडिओ कॉल होत नाही आहे. स्पीकर खराब आहे ना पूजा तुझा फक्त?
माझा स्पीकर वगैरे सगळं चांगलं आहे, फक्त लाऊड स्पीकरवर ठेवल्यावर समोरच्याला आवाज जात नाही.
व्हिडिओ कॉलचा तर आवाजच येत नाही ना.
तेच ते स्पीकरवर ठेवल्यावर आवाज जात नाही.
अच्छा, आवाज जात नाही म्हणून मग आपण हा फोन काढलाय, परत चालू केलाय. बघूया याच्यामध्ये एकदा नंबर टाकून व्हॉट्सअप चालू करू, मग पूजाला आरामात थोडासा स्पेअरमध्ये वापरायला होईल. काय चालू आहे?
काय त्याचा?
रडायचं काय, घे ना. नाही, माझ्याकडे चहा आहे. Good morning friends, welcome to new blog.
चहा घेण्याने आपण सुरुवात करतो आजच्या दिवसाची. एवढंच की काल जो फोन बुग्गूने फेकला होता रात्री, तो मी जमलं तर मी बोरिवलीला जातो. बोरिवली का मलाडला येते मोबाईलचं मार्केट,
Indraprastha बोरिवलीला आहे, स्टेशनच्या बाजूलाच.
पण ते फोन आपल्या समोरच रिपेअर करतात.
नाही, ठेवून द्यावं लागतं.
अरे मग तेच तर रिस्क वाटत आहे ना, because OnePlus 6 आहे तो फोन आपला आणि त्याचा कॅमेरा क्वालिटी मला
सॅमसंगचं तसंच झालेलं माहित आहे ना?
मग ते उगाच काढून बिडून घेण्याची भीती वाटते.
मोबाईल दिला होता सॅमसंगचा रिपेअर करण्यासाठी, घरी आणला आणि त्याच्यातला कॅमेराच चालू होत नव्हता.
नको, बघू आपण एकतरी दुकानात शोधू जे आपल्या समोरच रिपेअर करायला रेडी असतील. या फ्रेंड्स, तुम्ही पण या शेव आणि बिस्किट खायला या फ्रेंड्स.
कोणी कोणी घरी चहा ब्लॅक टी पितं, पण मी जेवढ्यांचे जेवढे बघितलं तेवढे सगळे दुधाचा चहा पितात. आम्हीच काळा चहा पितो. काय माहित सवय लागली आता काळा चहा पिण्याची. दुधाचा चहा एवढा बरा नाही वाटत. तुला आवडतो?
मला तू आवडत.
नाही बोलायचंय मला.
डबा ठेवण्याचा आतमध्ये. ओजा वे ओजा, डबा नाही ठेवणार? ठेव ना बेटी, दे दे डब्बा. काय दूध नाही तो पी तू. या फ्रेंड्स, या फ्रेंड्स, दूध प्यायला या. ठीक आहे, प्या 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 प्या. किती सिट्या?
तीन.
अरे बापरे. Time for lunch friends. त्याच्यामध्ये बघा शेवग्याचं कालवण आणि चपाती. काय ड्रमस्टिक नंतर खा बेटा तू, मग खाणार नाही. ओके, आता एवढं मागतीस आहे तर आपण थोडासा एक पार्ट देऊ. बेटा गरम आहे. निघालो आहोत फ्रेंड्स आपण बोरिवलीला. कुठून रस्ता काढते बघू. बापरे, केवढी मोठी रॅली चालली आणि Bhaavya झोपली होती,
डायरेक्ट उठून नाचायला.
उठून डायरेक्ट नाचायला लागली Bhaavya. पण ते आहे काय?
इंद्रप्रस्थ शॉपिंग सेंटर आहे ना.
आज जायचंय का?
हा, आज आहे.
पोहोचलो होतो आपण इंद्रप्रस्थ मॉल मध्ये. केलं पार्किंग लॉट मध्ये आपण स्कूटी पार्क केली आहे आणि ही आहे ती बिल्डिंग ज्याच्यामध्ये पूजा बोलते की खूप सारे रिपेअर शॉप आहेत. आलो होतो आपण बिल्डिंगच्या आतमध्ये आणि समोर सगळे रिपेअर शॉप्स. जास्त त्रास होतोय.
थोडस.
आता वन बाय वन करून शोधू की कोणतं असं शॉप आहे जे आपल्या समोर ते रिपेअर करायला तयार होतील. उसके साइड के बटन चल रहे नहीं है.
लगा के देंगे हम इसको. क्या खोलने में कांच के ना.
किती?
300 रुपये.
अच्छा, दोनों बटन, मतलब जो बटन साइड का हो गया. और उसके आगे का कांच का कुछ हो सकता है क्या? फोन गिर गया था.
गिलास का कितना?
ते बुगुडीची कमाल आहे, ग्लास तुटला ते
कम करो ना भैया.
ग्लास.
ग्लास का.
तर बटनचे फ्रेंड 300 होणार आहेत रिपेअर करून आणि ग्लासचे आपल्याला 1100 होतात आहे. एक सेकंड, ग्लास दिखाव ना. हे बघा, आता ग्लास बरोबर दोन ठिकाणी स्क्रॅचेस पडलेत आपल्याला, एक इथून गेला, एक इथून, आणि ते पण डायरेक्टली मेन ग्लास वरती. एका तासात होईल सगळं काय. तोपर्यंत आपण येऊ. पूजा, काय करायचं दुसरं?
शॉपिंग मतलब अभी.
रिपेयरिंग के लिए.
बाहेरचं जे कपड्याचं मॉल होतं त्याला पण इथूनच आतूनच एंट्री आहे. काय घ्यायचं ठरवलंय? साडी?
अरे जस्ट बघते, खूप वर्षाने आले.
सो विंडो शॉपिंग.
हा,
काय घ्यायचंय?
बघायला आली हर्ष.
कुठे क्लिप? पाठी कुठे नाहीये. कुठे हरवलं बेटा? क्लिप हरवलेला तर थोडंफार शोधलं, पण राहू दे म्हटलं, काय दुसरा क्लिप घेता येईल छोटासा. एवढं काय अडकलेलं असं?
अरे ते पेअर असतो ना त्याचा, मग एक हरवलं का दुसरं लावायला प्रॉब्लेम होतो. ती बघ. ए बुब्बू.
चल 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 चल. अरे काय काय? हा, व्हेरी गुड, चला. हा, मम्माला पकडलं तू हाताने. व्हेरी गुड, चला. हा, खूप छान. काही कपडे बघून घेऊ भाव्यासाठी. आपले एक दुकान अंडरग्राऊंड आहे, मला वाटलं बाहेरच्या बाहेरच असेल. पुढे बघा.
कलर भी है.
ये वाला 200 है, ये 350 और ये आप कम करो ना इन लोग का. भैया कम करो, क्या बच्चे लोग का कपड़ा है ये.
अभी 12 साल का लेंगे तो जाएगा मैडम.
किती होतं ते?
1700, 900. इसका मैं क्या बोलूं?
काय करते रे बेटा? तिथून सगळे येताच जातात. चाल, मला नाही बसायचंय, तू खाली उतर, तू खाली उतर.
Thank you. तुमचं नाव?
यमनी.
Yavani. Nice to meet you Yavani. Bye. नाही नाही, शेक हँड करते, शेक हँड.
हॅलो.
चला, thanks a lot. Bye bye bye. आता तुम्हाला काय घ्यायचं?
बघते.
हा.
तर या पायाने चालायला होत नाहीये. ये कितने का?
200 का है ना भाई?
अरे मी घेतली आहे बुग्गू, मी घेतली आहे बघ. हा हे बघ, घेतलंय, पकड बुग्गू.
बघू.
याच्यापैकी मी कोणती नेलपेंट घेतली असेल?
आज सकाळीच ऍक्च्युली पूजाने या ऑरेंज कलरची लिपस्टिक लावली तर कदाचित ही घेतली असेल.
सर्वात चुकीचा आन्सर दिलेला आहे.
<laughs> कोणती घेतली मला काय माहिती.
ती ऑरेंज वालीच नेमकी नाही घेतली, बाकी तर दोन्ही घेतले तू. ओके चल, लिपस्टिक सांग.
पूजा, सगळं लगभग सेमच आहे, हेच फक्त वेगळं आहे. हे घेतलं असेल थोडंसं लाईट.
सर्वात चुकीचा आन्सर.
मग काय घेतलं?
हे डार्क केलंय ते घेतलंय.
बाय. अरे बाप रे. या फ्रेंड्स, बसा तुम्ही पण पुढे. ते बघ, ते स्टूल स्वतःहून त्यांच्या दुकानातून घेतल्यावर. थोडासा वेळ लागणार आहे फ्रेंड्स, म्हणून आपल्याला टी सर्व केली गेली आहे. तर फ्रेंड्स, आपण येईपर्यंत ते साईडचे बटन चेंज झाले होते. आता ऍक्च्युअल जे काम आहे ते आपल्या पुढेच चालू आहे. फोन चालू झालाय फ्रेंड्स आपला आणि बटन बघ तुझ्या बाजूने टेस्ट कर. ए थांब थांब थांब. ओके चला, बाजूने बटन्स काम करतात आहे. झालं, साईडचं लॉक बटन पण चालू आहे. रिंग किंवा सायलेंट वरती ठेवायचं ते. अरे वा, व्हॉल्यूमचं पण चालू झालं. चालली तू घरी? चालली तू घरी? जाते, जा जा घरी जा. <laughs> जा निघ, जा घरी जा डायरेक्ट. थांबू नको रस्त्यात हा कुठेच. चालत जा, थांबू नको अजिबात. पोलीस आहे बेटा, पोलीस आहे ते बघ, पोलीस आहे. चल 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 चल, लोक पकडतील आपल्याला. अच्छा, आतून वेल्वेट टाईप आहे. Thank you, thank you. तर फ्रेंड, झालं आपलं सगळं काम. काल बुबुनी फोन फेकला होता, तो आता रिपेअर करून झाला. ओके, तर Bhaavya फ्रेंड्स इथं मला पाठी पाठी यायला लागली. मी पण आता लपू बाईकच्या पाठी. तिला माहीतच नाही मी तिच्या पाठी येते.
कुठे चालली? कुठे चालली? अरे ही पिशवी मी त्या स्कूटीमध्ये ठेवूया आता, चल. स्टेशनच्या साईडलाच आपण आलोय. स्ट्रीट फूड आहे इथे अवेलेबल. तर इथून पूजा घेणार आहे कॉर्न चाट बटरवाला, बटर मसाला. मी फ्रूट ज्यूस पितो बस. मँगो आणि ॲपल मिल्कशेक पण आहे, मिक्स कस्टर्ड ॲपल, एक स्ट्रॉबेरी और एक कस्टर्ड ॲपल मिल्कशेक देतो.
कस्टर्ड.
पाठीचे बोरिवली स्टेशन समोर ट्रेन पण उभी आहे. हा आपला स्ट्रॉबेरी कसं आहे? कस्टर्ड कसं आहे? स्ट्रॉबेरी ट्राय करते का?
ती बघ ना बॉटलचं काय कर.
पेटी प्लीज बॉटल सोबत नको खेळू बा. काय म्हणली?
पोट भरलं.
येस.
झोपली होती ती, झोपेत उठून तिने सांगितले की शूज पडलाय.
कुठं कोणता वाला?
अरे आबा असला वाला.
अच्छा फ्रेंड्स, बुकूच्या पायातला शूज पडला. डोंट वरी बेटा, मी घेऊन येतो. ओके. आणि आपण अशा ठिकाणी आहे की मधोमध एकदम शोधावं लागेल कुठे ते. आता एवढ्या ह्याच्यात कसं कुठे कुठे शोधणार बघू. सिग्नलच्या इथे एक बघू, नाही तर कुठेतरी रस्त्याच्या मध्येच पडला असणार कुठेतरी. जोपर्यंत आता या सगळ्या गाड्या निघणार नाहीत आपल्याला समजणार नाही शूज कुठे आहे. कारण की पूजा बोलते शूज इथेच कुठेतरी सिग्नलच्या अगोदरच पडलाय. तेव्हा अरे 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 सगळ्या गाड्या गेल्या त्याच्यावरून. आता आपल्याला या गाड्यांच्या पाठूनच पळावं लागेल. उद्या याच्यावरून गाड्या विड्या गेल्या सगळ्या.
ब्रिजच्या खाली पडला होता ना?
हा
ब्रिजच्या खाली पडला होता ना?
नाही पुढे आल्या आल्या पाणी चालू करून टाकलंय फ्रेंड्स. सगळ्यात पहिलं आपण बाली उठली आहे फ्रेंड्स झोपेतून लगेच. काय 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 रे काय? बघे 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 टॉईंग.
बघ बघ टेंग.
पूजा नाकाची मधली हड्डी वर सरकली डोक्यात आणि परत खाली आणली. तर येस फ्रेंड्स, बुगुनी काल फोन फेकलेला तो आपण आता रिपेअर करून आणलाय. त्याला केस कव्हर वगैरे चढवू थोड्या वेळामध्ये. Hope so you enjoyed watching this vlog. इतका वेळ दिलात फ्रेंड्स आजच्या या आपल्या व्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care.
Bye bye.
Bye bye.
पॅन्ट ट्राय केली आहे फ्रेंड्स आणि हे बघा, हो हो, समोरून दाखव. हे बघा पॅच बघा, पॅच बघा.
मला दाखव ना बुकू.
वाव, काय किती छान दिसते बुकू तू.
हे काय करते रे?
खिशात हात घालतो.
स्टाईल मारते तू. आपले फोटो काढू तुझा. कॅमेरा कसा लॅग होतोय बघा फ्रेंड्स. पूर्ण हल्ली तू, फोटो कसा येणार?